शरद पवारांची उपस्थिती आणि झटक्यात तोडगा निघाला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहतात Prokrushiwal. राज्याच्या ऊस गाळप हंगामास यावर्षी आडकाठ्यांचे ग्रहण लागल्याचे पाहायला मिळते. स्वाभिमानीच्या आंदोलनानंतर ऊसतोड कामगारांनी आपल्या मजुरीत वाढ करावी या मागणीसाठी कोयताबंद आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र आता देशाचे माजी कृषीमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ऊसतोड कामगारांच्या मागणीवर तोडगा निघाला आहे. राज्य साखर कारखाना संघाकडून ऊसतोड कामगारांना चालू हंगामासाठी तीनशे सहासष्ट रुपये प्रति टन मजुरी देण्यास सहमती देण्यात आली आहे. राज्यातील ऊसतोड कामगारांच्या लढ्याला यश आले असून त्यांना आता प्रति टन ऊस तोडणीसाठी कारखान्यांकडून तीनशे सहासष्ट रुपये मिळणार आहेत. यापूर्वी ऊसतोडणीसाठी प्रति टन दोनशे त्र्याहत्तर रुपये दहा पैसे दिले जात होते. त्यात आता पन्नास टक्क्यांनी वाढ करत ऊस तोडणीसाठी प्रति टन चारशे दहा रुपये मजुरी देण्याची मागणी ऊसतोड कामगार संघटनेकडून करण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि राज्य सहकारी कारखाना संघाच्या झालेल्या बैठकीत तीनशे सहासष्ट रुपये प्रति टन मजुरी देण्याच्या सहमतीनुसार तोडगा काढण्यात आला आहे. अर्थात आता ऊसतोड कामगारांच्या मजुरीत प्रति टन ब्याण्णव रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता ऊसतोड उत्पादक शेतकऱ्यांनाही काहीसा दिलासा मिळणार आहे.